नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय RR Aba Patil यांच्या कारकिर्दीत महात्मा गांधी तंटामुक्त अभियान डान्सबार बंद केले. आपलं गाव आपली स्वच्छता या अभियानाअंतर्गत संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान राबवले. या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास झाला आणि याचाच एक भाग म्हणून गावातील वाद गावातच मिटवण्यासाठी महात्मा गांधी तंटामुक्त अभियान सुरू केले गेले. या अभियानातून मिरज तालुक्यातील समडोळी गावचे सुपुत्र आदरणीय बापूसाहेब नारायण सूर्यवंशी उर्फ बापू यांची एकमताने तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल त्यांचे सांगली नगरीच्या वतीने आणि प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळेला प्रवक्ते सन्माननीय संतोष पाटील म्हणाले की आमचे मार्गदर्शक आणि सल्ला देणारे आदरणीय बापूसाहेब सूर्यवंशी उर्फ बापू यांची समडोळी तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सांगली नागरिकांच्या वतीने शाल श्रीफळ गुच्छ देऊन त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पाटील पुढे म्हणाले की गावातील वाद गावातच मिटवून एकही केस कोर्टात जाऊ न देता तंटामुक्त अभियानातूनच गावातला वाद गावातच मिटवणे याची दखल बापूंनी घ्यावी आणि गावातील वेगळ्या प्रकरणात असणारे वादविवाद गावातच तंटामुक्ती समितीने अध्यक्षपदी बापू सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली गावातच मिटवावेत असे सांगितले. यावेळेला दत्तात्रय पाटील, अनमोल पाटील, नंदकुमार सुर्वे, प्रथमेश शेट्टे उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी उपस्थित राहून बापूंना भविष्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आदरणीय RR आबा यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये समाजोपयोगी उपक्रम राबवले होते. त्याच्यामध्येच एक महात्मा गांधी तंटामुक्त अभियान, त्यानंतर महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले, त्यानंतर खेडोपाडी स्वच्छता व्हावी म्हणून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या माध्यमातून खरंच ग्रामीण भागाचा खूप विकास झालेला आहे. यातच या महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे समडोळी, मिरज तालुक्यातील समडोळी या गावाचे ज्येष्ठ नागरिक, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, बागायतदार, शेतकरी आणि सर्वांना एकत्र घेऊन जाणारे आमचे बापूसो नारायण सूर्यवंशी उर्फ आम्ही त्यांना बापू म्हणतो. या बापूंची मिरज तालुका समडोळी या गावात महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे अध्यक्ष या गाव तंटामुक्त अध्यक्ष यांची नुकतीच निवड झालेली आहे. त्या निवडीबद्दल आम्ही सांगली शहराच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार शाल श्रीफळ गुच्छ देऊन सत्कार करत आहोत आणि पुढील वाटचालीची शुभेच्छा देत आहोत. या मिरज तालुक्याला समडोळी गावातील वाद विवाद कुठल्याही कोर्टात जाऊ नये किंवा त्या ठिकाणी असणारे जे गल्ली गल्ली एकमेकाच्या विरोधात किंवा घराशेजारी असणारे वाद त्या ठिकाणीच वाद मिटवावे अशी मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. कारण बापूचं काम आम्ही बघितलं सर्वसाधारण सर्वांना घेऊन एकत्र घेऊन जाण्याचं त्यांची कार्यपद्धती, कार्यकुशल पद्धती आहे. त्याच पद्धतीने बापू हे गावातील वाद भविष्य काळात गावातच मिटवतील. कारण तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त अभियान हे तंटामुक्त म्हणजे गावातील वाद गावातच मिटवायचे असते. त्या दृष्टिकोनातून त्यांची निवड झाली. बऱ्याच वर्षापासून हे पदरिक्त होते, त्यामुळे आता या जे विविध कार्यकारी सोसायटी संचालक, चेअरमन किंवा ग्रामसेवक, ग्राम सरपंच, सर्व संचालक बॉडीने एकत्र येऊन त्यांची एकमताने निवड झाली आहे. त्याबद्दल त्या गावातल्या लोकांचं मी आभारी आहोत की बापू आमचे सहकारी मार्गदर्शक आहेत, त्यांची निवड केल्याबद्दल आम्ही भविष्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.